रामदास एकाड, इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकणवाडी. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारक थोर नेत्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. भगतसिंग, राजगुरू, चाफेकर हसत हसत फासावर गेले. चले जाव दांडी यात्रा, स्वदेशी चळवळ, असहकार मोर्च आंदोलने अशा सनदशीर मार्गाने तसेच बॉम्ब हल्ले, गोळीबार, तलवार, धनुष्यबाण अशा आयुधांचा सुद्धा वापर आपल्या देशभक्तांनी भारत देश मुक्त होण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढाई केल्या, म्हणून आपला भारत देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.